अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छान अशी साईबाबांची एक कथा घेऊन आलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता एक छान अशी सुंदर साईबाबांची कथा सांगणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत ऐका आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. साईबाबा दररोज गावातल्या वाण्यांकडून तेल मागून आणत असत आणि आपल्या मशिदीमध्ये रोज 4 पणत्या लावत असत. बाबांचा हा नित्यक्रम अखंड चालू होता. तर आता दिवाळी जवळ आलेली होती. तसं बाबांनी ठरवलं की आपण मशिदीवर 108 दिव्यांची आरास करायची आणि रात्रभर मशिदीवर छान अशी रोषणाई करायची. शिर्डीत वामन नावाचा एक कुंभार राहत होता. तर बाबा त्याच्याकडे गेले. बाबा आपल्या स्वतः आपल्या घरी आलेले आहेत बघून वामनचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याने बाबांच्या पायावर डोकं ठेवलं आणि येण्याचे कारण विचारलं. तेव्हा बाबांनी त्याला 108 पणत्या आपल्याला हव्या आहेत असं सांगितलं. वामन कुंभाराने आनंदाने बाबांना पणत्या दिल्या. बाबा आपल्या मशिदीवर 108 दिव्यांची आरास करणार आहेत ही बातमी आधीच गावातल्या वाण्यांना समजली होती. बाबा दररोज 1-2 पणतीसाठी तेल नेत होते ते ठीक होते, पण आता बाबा फुकटाच्या तेलाने मशिदीवर आरास करणार हे समजल्यावर वाण्यांचं पित्त खवळलं. त्यांनी बाबांना तेल देण्याचं नाही असं ठरवलं. बाबा जेव्हा तेल मागायला गेले तेव्हा सर्वांनी त्यांना तेल द्यायला नकार दिला. बाबा तेल न आणता परत आल्याचे बघून मशिदीतले सारे भक्त नाराज झाले. आता आपण आरास कशाची करायची अशी त्यांना काळजी वाटू लागली. त्यांना बाबा म्हणाले, काहीही काळजी करू नका, सारे काही ठीक होईल. बाबा मशिदीत तेलाशिवाय दिव्यांची आरास करणार आहेत ही बातमी गावकऱ्यांना आणि तेल न देणाऱ्या वाण्यांना समजली होती. म्हणून सारे दिवाळीच्या रात्री बाबांची फजिती पाहण्यासाठी मशिदीपाशी येऊन दडून बसले होते. बाबांचे भक्त मोठ्या संख्येने मशिदीमध्ये जमा झाले होते. बाबा म्हणाले, आपल्याकडे तेल नाही म्हणून काय झालं, आपण पाण्याने दिवे पेटवू. असे म्हणून बाबांनी सर्व पणत्यामध्ये पाणी ओतले आणि दिवे पेटवले आणि खरोखरच सर्वत्र प्रखर प्रकाश पडला.
तो चमत्कार बघून सारे भक्त थक्क झाले. साईबाबांच्या भक्तांनी बाबांचा जयजयकार करून आपला आनंद व्यक्त केला. तर बाबांची चेष्टा करणाऱ्यांसाठी जमलेल्या वाण्यांचे आणि बाबांच्या विरोधकांचे चेहरे पाहण्यासारखे झाले होते. बाबांच्या भक्तांनी मोठा आनंदोत्सव साजरा केला. मशिदीवर त्या रात्री रात्रभर पाण्याने दिवे पेटत होते. साऱ्या गावाने तो चमत्कार पाहिला. बाबांच्या दिव्यत्वाची सर्वांना प्रचिती आली. साईचरणी सर्वांची भक्ती जडली.